यो हाय viral tadka. नवीन व्हायरल व्हिडिओ इथंच बर का. व्हायरल तडकाला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बाजूची घंटी नक्की वाजवा. बघत रहा viral tadka.
Ram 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 Ram.
Ram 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 Ram. More साहेब, काय चाललंय आपलं?
आनंदी आनंदी मजे झाले. तुमचं कसं काय?
अहो, तुमच्या आशीर्वादाने माझं सुद्धा व्यवस्थित चाललंय.
चांगले.
हा, परंतु त्याची म्हण नाही का मित्रा, जैसा चातक पक्षी सुमरी मेघ राजा.
लांबून. हा हा हा
चातक पक्षी, जैसा चातक पक्षी सुमरी मेघ राजा, तो भूमीवर तो पाणी पेत नाही, सतत मेघाच्या आठवण करून असतो.
हा हा पाहतो,
जेव्हा मेघ पडेल तेव्हा तो पाणी पितो.
पाणी पितो.
त्याप्रमाणे मी तुझी वाट पाहून आहे 2 वर्षापासून.
अरे बरोबर बाबा, या 2 वर्षात हल्ली कोण कोणाला लवकर भेटले का?
बर, होय, बर, हो हो,
लॉकडाऊनमुळे अवघड परिस्थिती झाली होती. त्या कोरोना महाभयंकर रोग आला आणि सगळ्या एकमेकांची भीती गाठी संपल्या सगळ्या. पण परमेश्वराच्या कृपेने ते परत व्हायला लागले, आहे का नाही?
होय, हो, बर, हो,
आपण आपलं दोघं जण आपल्या गावची यात्रा भरायची. यात्रेनिमित्त गावाची मिटिंग झाली पाहिजे. मिटिंग झाल्याशिवाय पंच जमा होणार नाही.
बरोबर आहे. नाही,
पंच जमा झाल्याशिवाय गावाचा विचार होणार नाही, गावाचा विकास कामाला सुरुवात होणार नाही.
बर, नाही, हो, कोण?
आपल्या दोघांना गावाचा विकास होत नाही, हे मला चांगलं माहिती. आपला तिसरा मित्र दिलीप काटे भोमकर याला बोलून घेऊ, त्याचा विचार घेऊन पुढचा विचार करू.
बर, घ्या, द्या आवाज.
हो, दिलीप काटे भोमकर, राम राम.
राम राम.
हो, मजेत आहे, मजेत.
मित्रमंडळी कसं काय बरं चाललंय? एकदम व्यवस्थित.
हो, खेळत राहतो आम्ही.
अजून खेडेगाव खेड्यामध्ये आज मी मुंबईला <laughs> ए इंजिनियर
हो, मुंबईला आहे. मुंबईला काय इंजिनियर कपडी असं इंजिनियर कळतो का तुला?
इंजिनियर समजतं का?
इंजिनियर म्हणजे पाठीवर गोणी असतील पिसणाऱ्या गोळा करतो.
त्याला म्हणते तू इंजिनियर.
मग हा असं हा हो.
मोठमोठे बिल्डिंगचे काम घेतो, त्यातले मोठा शोध लावला. मुंबईला अमेरिकेला गेलो, लंडनला गेलो, पॅरिसला गेलो. वर उडतं त्याला काय म्हणतो? वर उडतं ते असं.
वर उडतं त्याला? अरे तो पाला पातोळा ना.
अरे खालून वर एवढं समजत नाही.
खालून वर उडतं त्याला काय म्हणतात?
काय म्हणते?
खालून वर उडतं त्याला बोकड म्हणतात.
अरे खालून वर उडतो ती विमान.
विमान. हा, बापरे.
विमानात बसून गेलो अमेरिकेला. जगातले सगळे मोठे शास्त्रज्ञ जमा झाले, तिथं माझा पहिला नंबर आला.
हो हो, जाईल आसमानी होऊन जाईल. थांबा जरा.
लय मोठा शोध लावलाय.
इथं पाळणी पुरा लागेल. हो, जगातले सगळे शास्त्रज्ञ एका ठिकाणी जमा झाले
बर,
सगळे
आणि आपल्या गावातली भंगाडावला ती जाऊन उभी राहिली.
पाय ना,
काय करणे केली काय माहिती, कटाळा आला. मग काय?
रावला एक नंबर माणूस, लय मोठा शोध लावलाय.
हा
कसे आता तुम्हाला शोध सांगतो.
हा
कसे तुम्ही माझे जीवाचे जीवलग मित्र, तुम्ही मत चांगले आहेत पण भांगर आहेत.
हा हो, असं आम्ही भंगार होतो, भंगार जाऊ मोठी.
सांगू शोध नक्की.
हा हा, वरती मंडप,
वर काय हे अरे मंडपाचे वर पार, वर काय आवाज खाली, जमिनीच्या खाली, पाण्याच्या खाली.
वर आभाळ, आभाळ, खाली जमीन आहे, त्याच्या खाली पाणी, खडक आहे.
कोणाला माहिती का? एवढा मोठा शोध लावलाय, शिका जरा.
याच्या मायचा शोध हरला. याच्या वरती आभाळ, खाली जमीन, त्याच्या खाली पाणी, पाण्याच्या खाली खडक आहे.
पाय ना आता.
लहान लहान लेकराला माहिती.
अरे कोणाला माहिती वर काय?
आभाळ, जमीन, पाणी, खडक.
आवाज खाली, जमिनीच्या खाली, पाण्याच्या खाली. शोध लावलाय.
मोरे, ही हू काय भानगड आहे?
हा, ती गावची डुकराच्या अवलाद आहे.
काय आम्हाला खाली, जमिनीच्या खाली, पाण्याच्या खाली.
आभाळ, जमीन, पाणी, खडक.
शोध.
हो, शास्त्रज्ञाच्या पोटचे वरती आभाळ, खाली जमीन, जमीन खाली पाणी, पाणी खाली खडक आहे. हे लहान लहान लेकरांना आम्हाला सगळ्याला माहिती आहे.
बर, हा म्हणजे मला तुम्ही पॉईंट मध्ये पकडता.
त्या खडकाच्या खाली काय ते सांगा. पकडणार म्हणजे पकडणार.
म्हणजे अजून खडकाच्या खाली काय?
सांग.
खडकाच्या खाली माझं म्हातारे, माझा बाप. आता बोल.
वरती आभाळ, खाली जमीन, जमीन खाली पाणी, पाणी खाली खडक, आणि खडकाच्या खाली तो म्हातार, आणि त्या म्हाताऱ्याच्या खाली काय ते सांग.
म्हातार तुझी म्हातारी.
तुझ्या मायची अवलत बेकारी याच्याकरता बोललो का एकदा?
काय अक्कल आहे का तुला?
अरे नाच काय गावातले नाच.
त्या टिंगल केली मित्रमंडळी कशासाठी बोलवलं?
अरे गावची यात्रा भरायची, यात्रेनिमित्त गावात विविध कार्यक्रम आणायचे.
हा
मग त्याच्याकरता आपले चार चौघ मित्र जमा झाले पाहिजे.
असं का नाही?
आपल्या तिघांना म्हणून काय यात्रा.
नाही ना.
आपला चौथा मित्र पैशावाला माणूस हिरामन बडे नगरकर, त्याला बोलून घेऊ.
कोण रे? हा बोलून घ्या.
हा, अहो हिरामन बडे नगरकर, राम राम तात्या. अरे का मारायला लागला मान?
ह्या इथं नालायक तुझ्या
का आणायला लागला?
तुमच्या माईचे नालायक पोटे मारले तुमच्या.
काय केलं आम्ही? काय केलं?
तुला पाहिलं ना आपलं ढोंगण फिरतंय.
डोकं फिरण्यासाठी डोकं.
तुम्हाला पाहिलं ना त्याच्या मस्तकाचा
हा, मस्त मुद्दा घालला मी तुला. हा,
याचं तोंड पाहिलं ना मला लय राग येतो.
काय केलं
याने माझ्या 5 लाख रुपयाची नुकसान केली.
म्या? काय केलं?
काय केलं तुम्हाला माहिती आहे?
हा हा
माझा बाप मिलिटरी भरती होता.
हा हा
हे मला बी माहिती. याचा पहिला बाप मिलिटरीत होता.
याला माहिती आहे माझा पहिला बाप,
पहिल्यापासून तुझा बाप मिलिटरीत होता.
पहिले
असं
माझा बाप मिलिटरी भरती होता.
हा
बांगलादेशाच्या लढाईमध्ये माझा बाप गेला.
गेलं तू सगळं म्हातारं
माझ्या बापाचे 5 लाख रुपये भेटले होते.
भेटलं ते.
म्हणलं आता 5 लाख रुपयाची शेती घ्यावा, ऊस लावा, साखर कारखान्याला ऊस बागायदार मोटरसायकल. पण ह्यो काय म्हणला, तुमच्या त्यांनी शेती होणार नाही, तुम्ही कपड्याचं दुकान टाका.
नाही नाही होती काय का म्हणलं तू?
याचं ऐकून कपडे दुकान टाकलं, सगळं उधारीत गेलं, उधारीत ना पाण्या पण सगळा तोटा.
आणि तुला उधार उधार नाही सांगितलं आम्ही तुला.
अरे दुकान आलं म्हणजे उधारी आली, बरोबर उधारी देणार का पाहिजे
हा देवा लागते बाबा.
मग
ती बरोबर ठेवायची.
हा तुला लिहिता येत नाही का?
अंगठे बाद तुमच्या पाया पडतो बाबा, माझा तेवढा हिशोब करून द्या.
आमच्या बाजू हा काय करू नको, आमचे आम्ही हिशोबाला पक्के, काळजी करू नको. तो काय असेल ते देऊन टाकायला आपण लोकांना.
असं ना?
हा, गावाकडे काय उभे हा सोनवणे
आता सोनवणे आहे का? सोनवण्याच्या बापानं 30 रुपयाला धोत्राचं पान नेलं.
30 रुपयाचं.
हा, आता 30 रुपयाला धोत्राचं पान नेलं का, त्याच्यातून 20 7 दिले.
बर. हा, म्हणजे 27 रुपये दिले.
किती?
27.
मग याच्या बापाच्या धोत्रातले किती राहिले?
3.
आपल्या पेन कागद आहे का?
नाही नाही.
मग एक काम कर, त्याच्या बापाच्या धोत्रातले 3 आहे ना, ते तू धर.
हा हा, अजिबात जमणार नाही. मी त्याच्या बापाच्या धोत्राच्या 3 वर मोठा दगड घालीन 25 किलोचा. अजिबात आपल्याला काम जमणार नाही.
अरे पापी आहे राव तू, पापी आहे साला.
काय झालं मग? का मग?
रुपये घ्या ना.
अरे तोंडी धर तू, तोंडी.
हा, रुपये सांग ना. दोन्ही नको तिकडे वर दगड घालतो रात्री.
तडक जाणार.
तीन तीन ध्यान धरायचे
आता कोण? आता याची आई, काय त्याची आई ती आली म्हणजे बाळ माझी मुलगी ती पळीला आलेली, तिला लुगडं नेसून वाटा लावायची, मला एक लुगडं उधार द्या.
म्हातारी. हा हा आले आले त्या बाबा
मग याच्या आईनं 50 रुपये लुगडं नेलं.
50ला.
आता 50 रुपये लुगडं नेलं का त्याच्यातून 40 आणि 7 दिले.
हा हा म्हणजे 40,000 47 रुपये तुला पोहोच झाले.
किती?
47 रुपये.
मग याच्या आईच्या लुगड्यात 50 किती काही पडले?
3 नाही.
मग पेन कागद आहे का आपल्याला? मग एक काम करा, सोनवण्याच्या बापाच्या धोत्रातले 3 आहे ना, याच्या आईच्या लुगड्यात घाला.
हा हा बिंदास बिंदास जाऊ द्या, बिंदास जाऊ द्या. अरे काय तुम्हाला बरोबर आहे ना, याच्या बापाच्या धोतरातले 3 तुझ्या आईच्या लुगड्यात गेले म्हणजे आकडा कसा फुगवतो. आज ठोक होता ना 50, ठोक 50 होतोय.
ठोक 50 रुपये झाले. आता कोण? तुझी बायको.
हा
तुझी बायको आली मला म्हणली, दाजीबा तुमचा भाऊ तमाशात गेला, मला काही पगार पाठीला नाही आणि मला एकच जम्पर आहे, जम्परचा कपडा उधार द्या.
हा हा मग पैसे दिले नाही का?
मग तुझ्या बायकोनं 17 रुपयाला जम्पर नेला, हा पैसे दिले.
पैसे दिले नाही का? मग आपलं तो व्यवहार केला
आता 17 रुपयाला जम्पर नेला ना, त्याच्यातून 15 आणून दिले.
हा 15 दिले.
मग याच्या बायकोच्या जम्परातले किती राहिले?
नको नको नको, इथं हिशोबात घोळ होतो, काहीतरी घोटाळा होतोय, हिशोबात घोटाळा होतोय.
तू शाळेत जा, तुझं वय आहे शाळेत जायचं,
आता जातो शाळेत खातो मास्टरचा मारणाचा मार.
गोरगाचं होईल.
मग
17 रुपयाला जम्पर नेला, 15 आणून दिलं.
हा
मग तुमच्या बायको जम्परातले किती राहिले?
अरे गप्पा तुमच्या पाय पडू का?
आपल्या जवळ पेन आहे.
नाही नाही.
मग सोन्याच्या बापाच्या धोत्रातले 3 याच्या आईच्या लुगड्यात गेले आणि तुमच्या बायकोच्या जंपरातले 2 मी धरतो.
हा तुझा इथं आत्मा घालून इथं आळंदी नदी सोडून येऊन राहिली तुझा. हा काय बेकार माणूस आहे.
एक काम कर ना, त्या दोन्ही मधले एकाच तरी मला धरू दे.
हा तिकडे लाईटचा तार झाला एखादा वरचा.
अरे याला म्हणतात टिंगल.
हा मग हसवलं पाहिजे, वाढतो घडतं बाबा.
आपण सोंगाडे, त्या माणसांना हसावलं पाहिजे. हसल्याने आयुष्य वाढतं आणि राहिल्याने आयुष्य घटतं. त्या गावाची सुधारणा बघ ना.
अरे किती सुधारणा झाली गावची.
अरे मंदिरं काय आहे
अरे बाबा 4 वर्षापूर्वी आलो किती सुधारणा होती, अजून सुधारणा झाली भरपूर.
मग?
मग
अरे आपल्या गावात ST stand,
आहे का आहे का आहे का गावात एक स्टँड? अरे नाही एक स्टँड, बस स्टँड नको का?
ST stand आणि बस स्टँड दोन झाले बरे.
दोन नाही एक आहे का?
कस का एक?
एक स्टँड Bus stand.
अरे वा वा, खायला हुशार आहे.
अरे बुद्धी पाहिजे माणसाला. असं काय करतो?
ST stand, bus stand, तुझा बाप, तुझ्या आईचा नवरा.
1 2 1. तुझं बरोबर आहे, तुझं बरोबर.
अरे मग आपल्या तरुणाची संघटना झाली पाहिजे, एकी झाली पाहिजे, एकी तिची भावकी.
झाले का माणूस? हा हा ओके.
संघटना आली मोर्चा कलेक्टर कचेरीवर.
हा हा मोर्चा हा कोण जाणार?
आणि आपल्या गावाला काय पाहिजे या मागण्या मागून घ्यायच्या.
हा पुढं कोण राहणार?
मी बाग, अरे मी पुढे होतो, छातीवर गोळ्या आलं तर मी जेवतो.
हा जाशील, थांब आजची दिवस थांब ना, उद्या सकाळी जाऊ.
हो ना मग.
आता मी पुढे काय म्हणलो ना, तुम्ही काय म्हणायचं?
हा
झालंच पाहिजे.
एवढं
दोन शब्द म्हणजे दोन शब्दात आपलं गाव सुचतंय.
दोन शब्द.
सुचतंय का फुगतंय?
हा
मग काय सुधारते.
सुचत सुचवतंय. हा.
जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.
आमच्या गावाचा विकास, गावाचा विकास, लाईट योजना नळ योजना, गावात ST, दवाखाना गावात, गावाला घरकुल, तुमच्या या नवरे.
झालाच पाहिजे, झालाच पाहिजे, झालीच पाहिजे, झालीच पाहिजे, झालीच पाहिजे, झालाच पाहिजे, झालंच पाहिजे, झालंच पाहिजे, झालंच पाहिजे. म्हणा गाव सुधारतंय, झालंच पाहिजे म्हणा, झालं
इकडे काय म्हणाला तो आपल्या आईला नवरा करून द्यायला लागला.
म्हणा ना, झालं पाहिजे म्हणा. कोण इकडे नको, माझी म्हातारी मागच्या वर्षी वारली.
तो तुझ्या आईला करायचंय का?
तू तिकडे या. आमच्या तिघाच्या आईला नवरा करून दे आणि तुझ्या आईला गावात आळंदी मोकळी सोड गाव झाली म्हणून.
अरे बाबा, याला म्हणते टिंगल.
टिंगल पाडणार नाही.
टिंगल केल्याची कोणी शिंगल पाहिजे नाही. 1 2 3 4 आपण तुकार माणसं, चहाला माल या रुपये भरवायचे, पण पैशाला माणूस हाती धरला पाहिजे.
हो मग काय मग हा पैशावाला माणूस आहे ना, आलाय पैशावाला माणूस पाठीमाग, मुन्ना पठाण जवळेकर.
कोण रे? काय नाव आहे? अरे बोला,
पैशावाल्या माणसाला बोलून गेलो. अहो पठाण, राम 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 राम.
कस काय बाबा भेटलात, मनाला समाधान वाटलं, पण जिवंत भेटलात फार वाईट वाटायला.
आमच्या माहिती व्हायला पाहिजे.
तसं नाही, हल्ली माणसाचा क्षणाचा भरोसा नाही. या कोरोनाच्या काळामध्ये चांगले चांगले गेले. आपल्या वाडवडिलाची पुण्याई म्हणा, या रसिक मायबापाची पुण्याई म्हणा, यांची सेवा करण्याची संधी त्या परमेश्वराने आपल्याला दिली, ह्याच्यात समाधान माना. अरे कोण जगायला आले का आणि कोण जगणार आहे का? अरे सगळे जाणार आहेत. तुझा तुझ माशी पण जागा चुकलाशी. हा सकाळी मरल, हा संध्याकाळी मरल, पाट पाट तू जाशील, रात्री हा जाईल, काही सांगता येते का? जीवा पाण्याचा बुडबुडा एरे जीवांचा दुसऱ्याच्या गावा. हा सोमवारी मरल, हा मंगळवारी मरल, हा बुधवारी, आणि तू गुरुवारी जाशील, काही सांगता येते का बाबा?
आणि तो काय ब्रह्मदेवाचा मूस पिऊन आला काय? तू का अमर नाही?
अरे मी मंत्र मात्र आहे. कोण काही जगायला आले का? हा आपल्या गावातला शेतकरी गेला बांधाव, काय करतो?
शेतकरी तो
काय
खोर
थोडं लागल रे पायाला, केस नाही काढायचं, गव्हाला पाणी भरतोय,
खोरेने केस काढतो काय? हा, मला वाटलं असं केस काढायचं काम चाललंय.
गव्हाला पाणी भरतोय.
म्हणजे गव्हाला पाणी भरायला गेला, निघला साप, चावला तुझ्या तोंडाला आणि मेला बाबा. काही सांगता येतंय का? आपल्या गावातला टेलर बायांचे परकर शिवतो,
केलं रे
गडी माणसांच्या चड्ड्याच्या नाड्या.
नाड्या शिवाय लागला, सुई खोडली, उडली, गेल्याच्या नरड्यात झालं पॉइझन आणि मेला बाबा. काही सांगता येते का?
तू ये ती
आपल्या गावातला वायरमॅन, एक नंबरचा वायरमॅन, संदीपचा शिष्य, हा चालू डीपीत काम करायला गेला, स्कूलच्या गेली साईडला, याला प्यायची सवय, बसला करंट आणि मेला आणि पडला काळा. काही सांगता येतंय का बाबा?
लाईट आहे.
आपल्या गावातला कलावंत, एक नंबरचा कलावंत, पण बिचारीची बायको मेली. हा एखाद्या फालतू बायकडे गेला, 100-200 रुपये खर्च केला, यांनी झक मारली आणि झाला बाबा येडच. काही सांगता येते?
नाही मला रोग नव्हता का कोणता? गेला बाहेर मग पळतो. लाईट आणायला, लाईट गेली, लाईट आणायला गेला पळत. वायर सरकली, वायरीत कचरा अडकला. होणार आहे. आला आला.
मेला बाबा, काही सांगता येते का?
नाही नाही, आम्ही दोन दोन बाऱ्या मेलो आणि तू कधी मरायचा?
आणि मी काय ब्रह्मदेवाचा माणूस कुत्रे का काय?
मग मर ना.
तुमच्या नादाने 1999 मी खांबाच प्यायला लागलो, पेलो लोळायच लागलो.
येणार तुला नाही का पुढं?
आणि समोरून आली इष्टी, मी बसलो मोटरसायकलवर, मला दिली धडक, मी पुलाच्या खाली पडलो, गुडघ्याला मार लागला, मेंदूला मार लागला, मला तुम्ही उचलला, आयुष्यामध्ये टाकला, 10 लाख रुपये खर्च केला आणि मी जगलो बाबा.
कुणाला पडला एवढी मोडतोड होऊन जगलाच का तू पुन्हा?
जीवाचा काय भरोसा,
त्या जीवाचं नाव काढू नको माझ्या पुन्हा, तुम्ही बेकार माणूस या.
काय विचार काय काढले.
यात्रा
आपल्या गावची
आता वर्षातून एकदा यात्रा येते, एकामेकाचं तोंड गोड केलं पाहिजे. लाडू खाता, पेढा खाता, जिलेबी खाता, बासुंदी खाता, ओली भेळ खाता, सुकी भेळ खाता, गु खाता,
मला उपाशी
गावची यात्रा आहे, काहीतरी चांगलं चाल.
काहीतरी सांगतो. एक काम करायचं, केळगाव मुक्कामी कार्यक्रम चालू आहे, कैलासवासी तुकाराम खेडकर सह पांडुरंग मुळे मांजरवाडीकर, त्या ठिकाणी जाऊ, त्यांचा कार्यक्रम पाहू, वाटलं तर आपल्या गावाला घेऊन येऊ, नाही तर ते तिकडं, आपण आपल्या लॉजवर.
लॉजवर नाही, आपल्या घरी.
आपल्याला घर आहे का?
चला चला चला.